तवापुलाव ही अशी रेसिपी आहे जी खूप सोपी, झटपट तयार होणारी आहे आणि अतिशय चवदार आहे. आज आपण बनवत आहोत मुंबई स्ट्रीट फूडचा एक भाग तवापुलाव. यासाठी 15 ते 20 मी घेतलेल्या आहेत काश्मीरी मिरची, पाण्यामध्ये अर्धा तास भिजून ठेवल्या होत्या. 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 ते 3 इंच आलं आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. लसूण, आलं, हिरवी मिरची, भिजलेल्या काश्मीरी मिरच्या ह्या मिक्सरला पाणी न घालता आपल्याला ग्राइंड करायचं आहे. आता यामध्ये आपण मीठ आणि साधारण 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकणार आहोत. हे जे तयार केलेलं मिश्रण आहे हे नॉर्मल फ्रीजमध्ये तुम्ही 15 दिवस स्टोअर करू शकता. जेव्हा कधी पावभाजी करायची, काढायचं आहे आणि यूज करायचं आहे. 2 वाट्या इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. वजनी पाव किलो तांदूळ आहे. स्वच्छ धुवायचा आहे आणि कमीत कमी अर्धा तास आपल्याला पाण्यामध्ये भिजत टाकायचा आहे. तवा पुलावसाठी बासमती तांदूळ जर घेतलात तर तवापुलाव हा दिसायला छान दिसतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही तांदूळ वापरू शकतात. आता इथे मी एक सिमला मिरची घेतली आहे. एक वाटी भरून मी इथे फ्रोझनचे वाटाणे घेतलेले आहेत. आता मार्केटमध्ये फ्रेश वाटाणे आहेत, ते सुद्धा तुम्ही वापरू शकतात. एक टॅमॅटो घेतलेला आहे, कांदा आहे, बटाटे शिजून घेतलेले आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. भाज्या आपल्याला सगळ्या फाईन चॉप करून घेणं गरजेचं आहे, त्यामुळे त्या भाज्या पटकन शिजतात. तुम्हाला जर मशरूम आवडत असेल तर तुम्ही ह्या भाजीसाठी मशरूम घेऊ शकतात, पण बेसिकली तवा पुलावमध्ये ज्या भाज्या पावभाजीमध्ये वापरल्या जातात त्याच भाज्या तवा पुलावसाठी वापरल्या जातात. बटाटा घेताना आपल्याला शिजवून घेणं गरजेचं आहे. मी इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते, एक मोठा कांदा फाईन चॉप करून घेतला होता. आता तांदूळ शिजून घेऊया. अर्धा तासानंतर तांदळाच्या 5 पट पाणी इथे आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. उदाहरणार्थ 2 वाटी तांदूळ असेल तर साधारण 10 वाटी पाणी गरम करायला ठेवले. त्यात 1 टेबलस्पून मीठ घातले, हळद घातले, जिरे घातलेले आहे 1 टेबलस्पून. पाणी चांगलं उकळल्यानंतर त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. असं केल्याने तांदूळ जो आहे हा मोकळा शिजतो. आता भिजवलेला जो तांदूळ होता त्यातलं पाणी फेकून द्यायचं आहे. तांदूळ इथे आपण 100% कुक करणार आहोत. बघा, हातात घेतला तर सहज दाणे मोडतायत. तांदूळ पूर्ण शिजल्यानंतर त्याच्यातले जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे फेकून द्यायचं आहे आणि एका चाळणीवरती आपल्याला तांदूळ म्हणजे शिजलेला भात हा उपसून ठेवायचा आहे.
जेव्हा पण तुम्ही तवापुलाव करणार आहात ना, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला भात शिजवून ठेवणं गरजेचं आहे. भात जर आधी शिजवला असेल तर तांदूळ तुमचा खूप मोकळा मोकळा शिजतो आणि तवापुलाव दिसायला अतिशय छान दिसतो. आता एका वाटी ठेवली होती जेणेकरून त्याच्यातलं अतिरिक्त पाणी हे पडून जाईल. एक मोठं पातेलं घेतले, त्यामध्ये 2 टेबलस्पून मी बटर घेतलेलं आहे, 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतले. तुम्ही तेल आणि बटर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. 1 टीस्पून जिरं घातलेलं आहे. कांदा गुलाबी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपण जर तयार केलेली पेस्ट होती ती आपल्याला इथे 2 टेबलस्पून टाकायचं आहे. एका वाटीसाठी आपण 1 टेबलस्पून हे प्रमाण आहे, म्हणजे 1 वाटी कच्च्या तांदळासाठी 1 वाटी कच्चा तांदूळ, त्याच्यासाठी 1 टेबलस्पून हा मसाला. त्याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्याच्या जागी तुम्ही इथे पावभाजी मसाला घालू शकतात. काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. टॅमॅटो आणि सिमला मिरची ज्या आपण बारीक कापून घेतल्या होत्या त्या टाकल्या आहेत. अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. फ्रोझनचे वाटाणे घातलेले आहेत. इथे झाकण ठेवून आपल्याला हा टॅमॅटो पूर्णपणे शिजेपर्यंत पूर्णपणे आपल्याला इथे टॅमॅटो शिजवून घ्यायचा आहे. टॅमॅटो पूर्ण शिजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण शिजलेला बटाटा टाकणार आहोत. बटाटा इथे शिजलेला आहे, त्याच्यात बटाटा मिक्स करून झाल्यानंतर लगेच तयार झालेला भात आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. आता इथे थोडासा अंदाज घेऊन आपण मीठ टाकणार आहोत, कारण भात शिजताना आपण त्यात मीठ घातलं होतं. आपण जो हिरव्या मिरचीचं वाटण केलं होतं त्याच्यातसुद्धा मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे थोडा अंदाज घेऊन मीठ घाला. आता हा तयार भात घातल्यानंतर एक अर्धा लिंबू मी पिळून घातलेला आहे. लिंबू टाकल्यामुळे त्याची जी चव आहे ही अप्रतिम येते. भरपूर कोथिंबीर आणि बस आता मिक्सिंग करायचं आहे व्यवस्थित. तयार झाले अप्रतिम चवीचा असा हा तवापुलाव. रेसिपी आवडली असेल तर आमच्या मराठी यूट्यूब चॅनल Khadya Jatra या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तयार झालेला तवापुलाव हा तुम्ही सलाडबरोबर किंवा पावभाजीबरोबर सर्व करू शकतात. मला हा सलाड जो आहे दही टाकून केलेला सलाडबरोबर खायला अतिशय आवडतं. अप्रतिम चवीचं झटपट होणारा असा हा तवापुलाव तयार झालेला आहे. आपण जो मिरचीचं पेस्ट केली होती ती नॉर्मल फ्रीजमध्ये तुम्ही 15 दिवस ठेवू शकतात. पेस्ट रेडी असेल तर भात करणं हे अतिशय सोपं आहे.